बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे गटनेते आमदार विजय वडेट्टीवार यांच्या संकल्पनेतून आकर्षक गरबा नृत्य स्पर्धेचे आयोजन. विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर पार पडलेल्या या स्पर्धेला शहरातील तरुणाई व महिला वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मित्रपरिवार आणि म्युझिकेशन अकॅडमीच्या ऑर्केस्ट्राच्या तालावर रंगलेल्या दांडियामुळे वातावरणात आनंद आणि सणासुदीची ऊर्जा अनुभवायला मिळाली. स्पर्धेत विविध वयोगटातील स्पर्धकांनी आकर्षक वेशभूषा परिधान करून रंगतदार दांडिया नृत्य सादर केले. दांडिया सजावट, उत्तम वेशभूषा, बेस्ट परफॉर्मन्स तसेच प्रोत्साहनपर बक्षिसे अशा विविध प्रकारच्या बक्षिसांची तरतूद करण्यात आली होती. स्पर्धेतील विजेत्यांची निवड करून त्यांना रोख रक्कम आणि आकर्षक ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. यामुळे तरुणाईत मोठा उत्साह आणि आत्मविश्वास निर्माण झाला होता. बक्षीस वितरण सोहळ्यास माजी नगराध्यक्ष स्वप्नील कावळे, तालुका महिला काँग्रेस अध्यक्षा सीमाताई सहारे, निक्कू भैसारे, वैशाली पुपरेड्डीवर, पंकज नन्नेवार, प्रीती सागरे, महेश मंडलवार, प्रफुल्ल महाजन, नंदा नरसाळे यांच्यासह मित्रपरिवाराचे अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या शुभहस्ते विजेत्यांना सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी म्युझिकेशन अकॅडमीचे कलाकार, सदस्य, प्रशिक्षणार्थी तसेच शेकडो प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली होती. सूत्रसंचालन जयश्री वसाके व अभिजित मुप्पिडवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन हितेश भरडकर, अजय कटारे यांनी केले. आमदार विजय वडेट्टीवार यांच्या संकल्पनेतून झालेली ही दांडिया स्पर्धा मित्रपरिवार शहरातील सांस्कृतिक वैभव खुलवणारी ठरली. Tej Maharashtra Newsसाठी विशांत लोखंडे, चंद्रपूर.